मोहन वनखंडे काँग्रेस पुन्हा सोडण्याच्या भूमिकेत, जनसंपर्क कार्यालयावरचा फलक उतरवल्याने चर्चांना उधाण. मिरजेतील राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. मोहन वनखंडे यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयाचा फलक उतरवून मार्केटमधील कार्यालय बंद केलं आहे.
मंत्री खाडे आणि वनखंडे यांच्यात दुरावा निर्माण झाल्यानंतर त्यांनी स्वतंत्र जनसंपर्क कार्यालय सुरू केलं होतं. विधानसभा निवडणुकीत भाजपकडून तिकीट न मिळाल्याने त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयाचा फलक त्यांनी मोठ्या दिमाखात लावला होता. मात्र आता अचानक हा फलक उतरल्याने चर्चांना उधाण आलंय. वनखंडे पुन्हा काँग्रेस सोडणार का, याबाबत राजकीय तर्कवितर्क लावले जात आहेत. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.